लाडक्या बहिणींसाठी सर्वात आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही ऐकलंय ते शंभर टक्के खरं आहे. लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत. कोणताही मेसेज न देता, कोणतीही माहिती न देता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट योजनेचे पैसे एकतीस डिसेंबर आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग हे पैसे नक्की कोणत्या महिन्याचे आहेत? तुम्ही म्हणाल की पुरावा दाखवा, आम्ही खरं मानणार नाही. तुम्हाला एक नाही, दोन नाही तर तीन पुरावे दाखवणार आहोत, ज्यामधून लाडक्या बहिणींना योजनेचे वितरण झालेले आहे, योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा देखील झालेले आहेत. तुम्हाला हे पैसे कधीपर्यंत येणार आहेत? चला लगेच सविस्तर माहिती पाहूया, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता असणार आहे तो पंधराशे रुपयांप्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकतीस डिसेंबर वर्षाच्या शेवटच्या दिवशी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारच्या द्वारे ही वितरण प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे देखील जमा झालेले आहेत. चला आपण लगेच पुराव्यानिशी माहिती पाहूया. तर यामध्ये बघा, पहिला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी हा लाडक्या बहिणीला मेसेज आला होता. यामध्ये बघा पंधराशे रुपये क्रेडिट झाले आहेत, नोव्हेंबर महिन्याचे पैसे आहेत आणि एकतीस तारखेला पैसे आलेले आहेत. एकाच मेसेजमधून सर्व डाऊट, सर्व शंका क्लिअर. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरण सुरू झालेले आहे, पंधराशे रुपयेच येत आहेत आणि ते देखील एकतीस डिसेंबर पासून वितरण झालेले आहे. दुसरा देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या लाडक्या बहिणीला हे टायमिंग बघा या ठिकाणी सोळा अडोतीस म्हणजेच की चार वाजून अडोतीस मिनिटांनी या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती देखील पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तिसरा देखील मेसेज पहा, यामध्ये बघा पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चार वाजून पस्तीस मिनिटांनी या ठिकाणी बघा लाडकी बहीण योजना स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचे हप्त्याचे वितरण हे एकतीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजल्यापासून सुरू करण्यात आलेले आहे आणि तीन वाजल्यापासून आज रात्री साधारणपणे आठ वाजेपर्यंत अनेक लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. आजच अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत आणि आज, उद्या आणि परवा म्हणजेच की साधारणपणे लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, दोन जानेवारी पर्यंत सर्व लाडक्या बहिणींना योजनेचे हप्ता वितरण होणार आहे पंधराशे रुपये आणि लगेचच पुढच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देखील मिळणार आहेत. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमची ई केवायसी झाली असेल तरी देखील तुम्हाला पैसे येणार आहेत, ई केवायसी झाली नसेल तरी देखील तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये तुमच्या आधार कार्डशी लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणूनच ही आनंदाची बातमी असणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झाले आहेत का नक्की कमेंट करून सांगा आणि ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि वेळोवेळीच्या अशा अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.